मित्रांनो, एकदा एक गरीब वडील आपल्या मुलासोबत गाडी खरेदी करण्यासाठी शोरूममध्ये गेले. पण शोरूम मालकाने त्यांना असे सांगून परत पाठवले की त्याच्यासारख्या गरीब लोकांना इथे गाडी खरेदी करण्याचं साधन नाही. पण जेव्हा तो मुलगा खऱ्या रूपात आला तेव्हा त्याने त्याच्या फाटलेल्या खिशातून त्याचे चेकबुक काढले आणि एकाच वेळी संपूर्ण शोरूम विकत घेतले. त्यानंतर असं काही घडले ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे, नक्की पहा शेवटपर्यंत. मित्रांनो, सार्थक आपल्या घरातील गरिबी आणि टंचाई दूर करण्यासाठी दिवस रात्र कष्ट करायचा. पण त्याचे पालक त्याला नेहमीच निरुपयोगी आणि कामचुकार मानायचे. सार्थकला त्याच्या पालकांकडून नेहमीच ऐकावे लागत असे की तू काहीही करू शकत नाही, काही तुझ्या नियंत्रणात नाही, तू फक्त आमच्यावर ओझं आहेस. आणि सार्थकमध्ये काहीतरी खास होते जे कोणीही पाहू शकत नव्हते. तो सगळं शांतपणे ऐकत असे, पण त्याच्या डोळ्यात एक दृढ शांतता होती. त्याला एक मोठी बहीण गौरी, सुमारे एकवीस वर्षांची होती ती. आता गावात हे लग्नाचं वय समजलं जात होतं. तिचे लग्न कधी करायचे याची काळजी पालकांना होती, पण हुंड्याची व्यवस्था कशी करायची ही देखील मोठी समस्या होती. गौरी हुशार होती. तिला घराची परिस्थिती माहीत होती. ती स्वतः म्हणायची, आई बाबा, माझं लग्न करण्यासाठी एवढी घाई का आहे? सार्थक अभ्यास करून काहीतरी काम करेल, मग तुम्ही माझं लग्न आरामात करू शकता. पण गावातील वातावरण असं होते की घरी राहणारी तरुण मुलगी आता थट्टा करण्याचा विषय व्हायचा. एके दिवशी सार्थक त्याचे वडील माधवजी त्यांच्यासोबत जवळच्या शहरात गेले. माधवीजींना एका जुन्या मित्राने त्यांना थोडी मदत करून नवीन गाडी घेऊन देण्याचे सांगितले होते. तुम्ही तिथे या सार्थकच्या मनात पहिल्यांदाच एक छोटीशी आशा निर्माण झाली होती. जर त्याला गाडी मिळाली तर तो गावात टॅक्सी चालवेल आणि काही उत्पन्न मिळवेल. दोघे शहरातल्या एका चमकणाऱ्या एका कार शोरूममध्ये गेले. दुकानाबाहेर नवीन गाड्या उभ्या होत्या. आत थंड हवा आणि काचेच्या भिंती होत्या. गावातून आलेले माधवजी आणि सार्थकला हे जग स्वप्नातल्यासारखे वाटले. पण शोरूममध्ये प्रवेश करताच सेल्समनने त्यांच्याकडे ज्या पद्धतीने पाहिले ते लक्षवेधी होते. त्यांनी सार्थकच्या घाणेरड्या चप्पला, घामाने भरलेला शर्ट आणि त्याच्या वडिलांच्या जुन्या बॅगकडे पाहिले. मग तो एकदा हसला आणि म्हणाला, बघा साहेब, इथे गाडी पाहण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाही. पण ही जागा तुमच्यासाठी नाही. बाहेर सेकंड हँड गाड्यांचं दुकानं आहे, तिथे जा. माधवजी नम्रपणे म्हणाले, भाऊ, एका मित्राने मला इथे पाठवले आहे. त्याने मला इथे सांगितलं आहे, माझी ओळख आहे. भाऊ, सगळे म्हणतात की त्यांची ओळख आहे, पण जेव्हा जेव्हा ते खरेदी करण्याचं असेल तेव्हाच बोला. वेळ घालवण्यासाठी इथे येऊ नका. सेल्समन चिडूनच म्हणाला. सार्थक काहीच बोलला नाही. तो थोडा वेळ शोरूमकडे पाहत राहिला. जेव्हा ते बाहेर आले तेव्हा माधवजींचे डोळे अश्रूंनी भरले होते. पण त्यांनी सार्थकला काहीही सांगितलं नाही. पण सार्थकच्या हृदयात काहीतरी तुटले होते किंवा कदाचित काहीतरी निर्माण झाले होते. रात्री घरी परतल्यावर त्याच्या आईने त्याला विचारलं, गाडी घेतली का? माधवजी खोटं बोलले आणि सांगितलं की त्यांना त्यांचा मित्र भेटलाच नाही.
तो पुढच्या वेळी त्यांना भेटेल. सार्थक शांतपणे आत गेला आणि त्याच्या खोलीत झोपला. छतावरून पाणी टपकत होतं आणि त्याच्या डोक्याजवळ पडत होतं, पण त्याला त्याचा काही फरक पडत नव्हता. त्याचे डोळे बंद होते, पण त्याचे मन दुसऱ्याच जगात होते. आज त्याला समजले होते की गरिबी फक्त पोटच खात नाही, तर ती एक आत्म्यालाही खाऊन टाकते, आत्म्याचा देखील अपमान करते. त्या दरम्यान आणखी एक अपघात घडला, ज्यामुळे आगीत तेल ओतले गेले. गौरीचे लग्न ठरलं होते. त्यांचे कुटुंब हो चांगले होते. त्या मुलाची शहरात खाजगी नोकरी होती. हुंड्यात त्यांना मोटरसायकल आणि लाखो रुपयांची मागणी त्यांनी करण्यात आली होती. कसं तरी माधवजी यांनी गावातील एका सावकाराकडून व्याजावर पैसे घेतले आणि आईचे आईने तिचे सर्व दागिने गहाण ठेवले. लग्नाचा दिवसही आला. लग्नाची मिरवणूक आली, बँड वाजला, गावकरी जमले. पण मांडवात पण मंडपात मुलाने कुट मुलांनी मुलाच्या कुटुंबाने हुंड्याचे पैसे पुरेसे नसल्याचे कारण देऊन लग्न मोडले. आमच्या मुलाला आदर आहे, आम्ही भीक मागत नाही, हे नातं आता होऊ शकत नाही. आणि संपूर्ण मंडप स्तब्ध झाला होता. गौरीच्या डोळ्यातून अश्रू येत होते, जणू ती दगडच बनली होती. आई जागीच बेशुद्ध झाली, तर माधवजी यांना हृदयविकाराचा झटका आला आणि सार्थक शांतपणे उभा राहिला. गावकरी बोलू लागले, अनादराची एक ही एक समा सीमा आहे. मुलगी तरुण आहे, आता जर लग्न मोडलं तर तिच्याशी लग्न कोण करेल? आणि घरातील मुलं काही कामाची नाही. त्या दिवशी सार्थकच्या डोळ्यात अश्रू नव्हते, पण आग जळत होती. त्या रात्री त्याने पहिल्यांदाच स्वतःला वचन दिले की आता त्याचे फक्त एकच स्वप्न आहे, पैसा. इतके पैसे की कमवायचे की हे गाव, हा समाज आणि त्या शोरूम मालकाला त्यांची जागा दाखवायची. लग्न मोडल्यानंतर जणू काही सर्व कोसळले होते. घराच्या भिंती उदास झाल्या होत्या. आई खाटेवर शांतपणे झोपायची. वडिलांचे उपचार चालू होते आणि गौरी तर बोलणेही विसरली होती. ती काही खात पीत नव्हती, ती काही बोलत नव्हती, शांत झाली होती. गावकरी तिच्याशी बोलत बोलत होते, पण ती फक्त छताकडे राहायची छताकडे पाहत राहायची. आणि सार्थक आता तोच सार्थक राहिला नव्हता. त्याच्या डोळ्यात शांततेऐवजी आग होती. गावकऱ्यांना वाटले की तोही तुटून जाईल, पण तो आतून अधिक मजबूत झाला होता, मजबूत दिसत होता. आता तो जास्त बोलत नव्हता किंवा कुणाशी नजरेचा संपर्क साधत नव्हता. तो आता दिवस रात्र काम करत होता आणि रात्री अभ्यास करत होता. त्याच्या मोबाईलमध्ये इंटरनेट नव्हते, म्हणून तो गावापासून चार किलोमीटर दूर जाऊन नेटवर्क पकडण्यासाठी झाडाखाली बसायचा. कधीकधी तो मित्राकडून हॉटस्पॉट मागायचा. मग एके दिवशी त्याला वाटले की जर मी फक्त नोकरी केली तर मी माझ्या आयुष्यात काहीच मोठं साध्य करू शकणार नाही. मला असे काहीतरी करावं लागेल जे कागदासारखे पैसे छापेल.
आणि कागदासारखे पैसे छापण्याचा एकच मार्ग होता. त्याने ठरवलं होतं की आता तो नोकरी करणार नाही, तर मोठी खेळी खेळणार. खेळी खेळे शेअर बाजार हे त्याच्या आयुष्याचे नवे स्वप्न बनले होते. त्याला समजले होते की जर वेळेत मन आणि ज्ञानाशी खेळले तर पैसा फक्त कागदाचा खेळ आहे. पण सुरुवात सोपी नव्हती. एके रात्री सर्वजण झोपले असताना सार्थक छतावर बसला होता. ती चांदण्यासारखी रात्र होती, पण त्याचा चेहरा वादळासारखा होता. त्याच्या हातात एक जुने रजिस्टर होते, ज्यामध्ये त्याने आत्तापर्यंत शिकलेल्या सर्व गोष्टी लिहिल्या होत्या. सकाळ होताच त्यांनी निर्णय घेतला की आता त्याला गाव सोडावं लागेल. बाबांची तब्येत थोडी सुधारली होती. आई देखील हळूहळू घरकामात गुंतत होती आणि गौरी थोडी थोडी बोलू लागली होती. सार्थक त्याच्या आईला म्हणाला, आई, मी काही दिवस अभ्यासासाठी बाहेर जात आहे, पण मी वचन देतो की यावेळी जेव्हा मी परतेल तेव्हा मी सर्व काही बदलून टाकेल. आईने फक्त एवढंच म्हटले की बेटा तू बेटा तू जे काही करशील ते फक्त देवाचे आशीर्वाद आहेत असं म्हणून समज. फक्त आतून तुटू नकोस आणि स्वतःची नीट काळजी घे. सार्थक शहरात पोचला, जिथे त्याने एक खोली भाड्याने घेतली. त्याच्या भिंती ओल्या होत्या आणि खिडकीही नव्हती. अशा स्वस्त खोलीत त्याने आपले सर्वात मोठे स्वप्न पेरले. तो दिवसा इंटरनेट कॅफेमध्ये जायचा आणि तासनतास बसायचा. तो यूट्यूब ब्लॉग, बातम्यांचे लेख, ट्रेडिंग आलेख आणि सर्व काही वाचायचा आणि समजून घ्यायचा. बऱ्याच वेळा तो उपाशी पण असायचा. त्याच्याकडे जेवायलाही पैसे नसायचे, पण त्याला त्याची पर्वाच नव्हती. एकदा तो भुकेमुळे बेशुद्धही पडला. रुग्णालयात जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्याला विश्रांतीची विश्रांतीची गरज आहे. पण सार्थकला विश्रांती नको होती. त्याला फक्त निकाल हवा होता. एके दिवशी त्याने एका व्हिडिओमध्ये ऐकले की जर तुम्ही शेअर बाजारात समजूतदारपणा आणि संयमाने खेळलात तर पैसा पुरासारखा येतो, पण जर तुम्ही लोभाने खेळलात तर सर्व काही वायाला जाते. त्याने हे मनावर घेतले. आता तो रात्रंदिवस डेमो ट्रेडिंग करायचा, म्हणजे तो खरा पैसा न गुंतवता बाजारातील हालचाली समजून घ्यायचा. काही महिन्यांनंतर त्याने त्याच्या गावातील एका जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडून पाच हजार रुपये उधार घेतले. त्याने त्याला सांगितले की त्याला एक कोर्स करायचा आहे. त्या पैशातून त्याने त्याचा पहिला छोटासा खरा व्यापार सुरू केला आणि इथून खेळ सुरू झाला. जेव्हा त्याला पहिल्यांदाच नफा झाला होता तेव्हा तो हसू शकला नाही. त्याने फक्त डोळे मिटले आणि आकाशाकडे पाहिले, जणू तो कोणाचे तरी आभार मानत होता. हळूहळू त्याचा आता आत्मविश्वास वाढत गेला आणि प्रत्येक ट्रेंड पकडायला ट्रेड पकडायला शिकला. कोणता शेअर कधी वाढेल आणि कोणता कधी पडेल हे त्याला माहीत होते. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तो अजूनही तोच सार्थक होता जो पहिल्या दिवसासारखाच भूक आणि उत्साहाने व्यापार करायचा. त्याला अनेक वेळा पराभवाचा सामनाही करावा लागला, पण त्याने कधी हार मानली नाही. जेव्हा त्याच्या त्या खात्यात पहिल्यांदा एक लाखांचा टप्पा ओलांडला तेव्हा त्याने त्याच्या आईला फोन करून म्हटले, आई, आता काळजी करू नकोस. आता घराची आपली परिस्थिती नक्कीच बदलेल. पण तरी त्याच्या आईला सार्थक प्रत्यक्षात काय करत आहे हे माहीत नव्हते. ती फक्त म्हणाली, खुश राहा बेटा. हे जाणून समाधान मिळाले काही मिळाले. काही महिन्यातच सार्थक लाखो रुपयांमध्ये खेळू लागला. त्याने एक निधी सुरू केला, ज्यामध्ये त्याने त्याच्या काही जुन्या मित्रांनाही जोडले. त्याने त्यांना पैसे कमावण्याचे मार्ग शिकवले, त्यांना मदत केली, पण तरी स्वतःला लपवून ठेवले. त्याला शोरूम मालकाची आठवण आली. ते घृणास्पद हास्य, ते तिरस्कारपूर्ण रूप, सर्व काही त्याच्या रक्तात होतं, केलेला अपमान. आणि मग एके दिवशी सार्थकने स्वतःला बदलण्याचा निर्णय घेतला. त्याने काही चांगले कपडे खरेदी केले, केस काढले आणि रोख पैसे देऊन नवीन गाडी बुक केली. गाडीच्या डिलिव्हरीच्या दिवशी त्याने तोच शोरूम निवडला, ज्याने एकेकाळी त्याचा आणि त्याच्या वडिलांचा अपमान केला होता. तो गाडी खरेदी करायला गेला नव्हता, तो सूड घेण्यासाठी गेला होता तिथे. जेव्हा तो शोरूममध्ये शिरला तेव्हा तो जुना मॅनेजर तिथे होता. तो सार्थकला ओळखू शकला नाही, पण त्याचे डोळे तसेच होते, अहंकार आणि तिरस्काराने भरलेले. त्याने विचारले, तुम्हाला काय हवे आहे? सार्थक हसला. तुम्ही ती गाडी पाहताय, मला ती गाडी हवी आहे. मॅनेजर म्हणाला, ही गाडी खूप महाग आहे. तुम्ही पैसे देण्याच्या स्थितीत आहात का? सार्थकने शांतपणे टेबलावर एक फाईल ठेवली. त्यात बॅक बँक स्टेटमेंट, डीमॅट खात्याची प्रत आणि त्याच्या निधीची कागदपत्रे होती. मॅनेजरचा चेहरा फिका पडला. तुम्ही सार्थक सिंग आहात का? त्याने घाबरून विचारलं. हो, सार्थक शांत आवाजात म्हणाला. आणि आज मी ही गाडी नाही तर पूर्ण शोरूम खरेदी करायला आलो आहे. शोरूमचं वातावरण पूर्णपणे शांत झाले होते. आजूबाजूला शांतता होती. सार्थकच्या डोळ्यात राग नव्हता, फक्त थंड आत्मविश्वास होता. मॅनेजरने, ज्याने एकेकाळी त्याच्या वडिलांना हाकलून लावले होते, तो आता थरथरत्या हाताने कागदपत्रे उलटत होता. प्रत्येक पानावर करोडोंची माहिती होती. बँक बॅलन्स, नफा आलेख, गुंतवणुकीचे आकडे, प्रत्येक व्यक्तीला सामान्य व्यक्तीपेक्षा खास बनवणारी प्रत्येक गोष्ट. तुम्ही विनोद तर करत आहात ना? मॅनेजरने घाबरून विचारलं. सार्थक हसला. तुम्ही त्या दिवशी विनोद केला होता, जेव्हा तुम्ही माझ्या बाबांच्या पायाखालून खुर्ची ओढली होती, जेव्हा तुम्ही म्हणाला होतात की ही शोरूम गरिबांसाठी नाही. आज मी तीच खुर्ची ओढायला आलो आहे. तितक्यात सार्थकने बाहेर उभा असलेल्या पीएला फोन केला. त्याच्याशी बोला, अंतिम दर तयार करा, मला आजच नोंदणी करायची आहे. शोरूमच्या बाहेर त्याच मॉडेलचे एक नवीन चमकदार कार पार्क केलेली होती, जी सार्थक आणि त्याच्या वडिलांनी त्या दिवशी पाहिली होती आणि रिकाम्या हाताने घरी परतले होते. आज तीच कार सार्थकच्या नावावर होती आणि ते शोरूम देखील त्याच्या नावावर होणार होतं.
काही तासांनी मॅनेजरने घशात गुदमरल्यासारखा आवाज काढला. तो त्या आवाजात म्हणाला, साहेब, मी तुम्हाला त्या दिवशी ओळखू शकलो नाही. मी खूप मोठी चूक केली. सार्थक हळूवारपणे बोलला, माणसं चुका करतातच, पण काही चुका माणसांना माणसं राहू देत नाहीत. पण काही चुका माणसांना माणूस राहू देत नाहीत. शोरूममधून बाहेर पडताना सार्थकने मागे वळून त्या दाराकडे पाहिले, जिथून त्याला आणि त्याच्या वडिलांना अपमान करून बाहेर हाकलून लावलं होतं. आज तो मालकाच्या दारातून बाहेर आला. तो गाडीत बसला आणि फोन उचलला आणि आईला फोन केला. आई, मी तुला काही विचारू का? हो बेटा. जर मी म्हटलं की आता ते शोरूम माझं आहे, ज्यामध्ये आम्हाला प्रवेश करण्याची परवानगी दिली नव्हती, बाबांचा अपमान केला होता, तर तू माझ्यावर विश्वास ठेवशील का? आई गप्प झाली. काही वेळाने एक आवाज आला, बेटा, तू आता काहीही म्हणशील, मी डोळे बंद करून त्यावर विश्वास ठेवेन. तू आमच्यासाठी काय करत आहेस ते देव पाहत आहे. सार्थकचे डोळे ओले झाले, पण त्याने अश्रू बाहेर येऊ दिले नाही. आता ती रडण्याची वेळ नव्हती. आता आनंदाची वेळ होती. त्याला गावी परत जायचे होते. पण यावेळी न सांगता वाटेत काही जुने रस्ते सापडले. तेच पदपद, तेच पिंपळाचे झाड, सगळ्यात सगळंच तसंच तसं होतं. फक्त सार्थक आता पूर्वीसारखा नव्हता. तो गावात पोहोचला तेव्हा सूर्य मावळत होता. पिवळ्या केसरी आकाशात धूळ उडत होती आणि खेळणाऱ्या मुलांचे आवाज ऐकू येत होते. गावकरी सुरुवातीला त्याला ओळखू शकले नाहीत. नंतर हळूहळू बातमी पसरली की शहरात गेलेला सार्थक परत आला आहे. तो एक खूप मोठा माणूस झाला आहे, करोडपती झाला आहे. त्याने एक शोरूम देखील खरेदी केले आहे. गावातील लोक रस्त्यांवर त्याला पाहून तोंड फिरवणारे लोक आता त्याच्यासमोर येऊन अस ब बसत होते. सार्थक बेटा, तू खूप मोठा झाला आहेस. अरे, तुझं नशीब बदललं आहे. आम्ही आधीच म्हणत होतो की हा मुलगा काहीतरी करेल. सार्थक शांतपणे हसत राहिला. तो कोणावरही रागवला नाही. त्याला आता समजले होते की जग फक्त परिणाम पाहतो पाहते. परिणाम वेगळा होतो ते पाहतं, हेतू नाही. तो घरी पोहोचला तेव्हा त्याची आई उंबरठ्यावर बसली होती. सार्थक समोर येताच त्याच्या आईने त्याच्याकडे पाहिले आणि काही वेळ तो त्याच्या ती त्याच्याकडे पाहतच राहिली. बेटा, तू आहेस? हो आई, मीच आहे. त्याच्या आईने त्याला मिठी मारली. इतक्या वर्षांचा संयम तिच्या डोळ्यातून वाहत होता. गौरी धावतच आली. भाऊ, तू आलास? खरंच आलास? सार्थकने तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. आता मी कधीही जाणार नाही आणि आता कुणीतरी हुंडा न घेता लग्न करणार आहे. तिला समजले. गौरी हसली, पण तिचे डोळे बोलत होते, मला माझ्या भावाचा अभिमान आहे. वडील अजूनही आजारी होते, पण सार्थकने त्यांना प्रथम एका खाजगी खाजगी रुग्णालयात हलवले. त्यांनी डॉक्टरांना विशेषतः सांगले की सांगितले की तो माझा देव आहे, त्यांची सेवा करण्यात कोणतीही कसर सोडता कामा नये. ते लवकरात लवकर बरे व्हायला हवेत.
काही आठवड्यांनी उपचार सुरू झाले आणि घर पहिल्यांदाच कलर करण्यात आले. छताची दुरुस्ती करण्यात आली. एक नवीन कुल, एक नवीन घर. गावातील लोक आता सार्थककडे आदराने पाहू लागले. पण सार्थकला आदराची गरजही नव्हती. त्याला त्याच्या कुटुंबाची हास्याची गरज होती आणि आता ती हळूहळू परत येत होती. पण कहाणी इथेच संपली नाही मित्रांनो. सार्थकला आठवले की जेव्हा त्याच्या बहिणीचे लग्न मोडले तेव्हा गावातील लोक पंचायतीत तिच्या चारित्र्यावर आणि प्रतिष्ठेवर प्रश्न उपस्थित करत होते. जेव्हा त्याची आई शांतपणे सर्व काही ऐकत होती आणि त्यांचे डोळे, वडिलांचे डोळे पाणवले होते, पण तो काही बोलू शकत नव्हता. परंतु तरीही एक गोष्ट अपूर्ण होती. ज्या वराने लग्नाची मिरवणूक परत पाठवली होती ती पंचायत जिथे तिथे त्याच्या नावावर चिखल फेकण्यात आला होता. ज्या लोकांनी त्याच्या आईला रडवलं होतं, या सगळ्या गोष्टींचा आता त्याला बदला घ्यायचा होता. एके दिवशी सार्थक त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा, जर तुम्ही म्हणत असाल तर मी गौरीचं लग्न पुन्हा निश्चित करेन, पण यावेळी अटी आपल्या असतील बाबा. वडिलांनी विचारले की बेटा, आता कोण हो म्हणेल गौरीशी लग्न करायला? सार्थक म्हणाले की बाबा, आता हो म्हणणाऱ्यांची रांग लागेल बघा, पण आम्हाला आमच्यासारखे लोक हवे आहेत जे हुंडा मागत नाहीत, आदर देतात आणि गौरीला एक असा जीवनसाथी मिळेल जो तिला आधार देईल. काही आठवड्यानंतर गौरीचं लग्न एका गरीब कुटुंबातील शिक्षकांसोबत निश्चित झाले. परंतु त्यांचे विचारसरणीत महान होती. त्यांनी हुंडा मागितला नाही किंवा दिवाही केला नाही. फक्त एक साधा सोहळा, एक खरे नाते. जेव्हा गावात लग्न झाले तेव्हा पंचायतीच्या त्या लोकांनाही बोलवण्यात आले ज्यांनी त्याचा सर्वात जास्त अपमान केला होता. सार्थक हसला आणि सर्वांना म्हणाला, तुम्ही लोक आमचा आदर करायला आलात ही सर्वात मोठी गोष्ट आहे. मी कुणाकडूनही सूड घेत नाही. मी फक्त ब बदल घडवून आणतो. पंचायतीत एक म्हातारा माणूस उभा राहिला, ज्याचे शब्द संपूर्ण गावाने ऐकले. बेटा सार्थक, तू जे केले आहेस ते आमच्या गावात आजपर्यंत कोणीही केलेले नाही. आज तू फक्त तुझ्या आईवडिलांचंच नाही तर आपल्या संपूर्ण गावाचा मुलगा झाला आहेस. सार्थकच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण ते कमकुवतपणाचे नव्हते, ते विजयाचे अश्रू होते. गौरीच्या लग्नानंतर जणू सार्थकच्या आयुष्यात एक नवीन पहाट आली होती आणि त्याच्या बहिणीच्या हास्यात एक नवीन चमक आली होती. जग स्थिरवले होते, पण सारक सार्थकला माहीत होते की त्याचा प्रवास इथेच संपत नाही. आता त्याला उडायचे नव्हते तर इतरांना उडवायचे होते. त्या रात्री सगळे झोपले असताना सार्थकने त्याचा लॅपटॉप उघडला. स्क्रीनवर चार्ट, अलेक्स स्टॉक आणि डिजिटल मार्केटिंगचे आकडे दिसत होते, ज्यातून त्याने करोडो कमवले होते. पण आज त्याच लक्ष त्याचं लक्ष काहीतरी वेगळंच होतं. एक कल्पना, एक मोठा खेळ. त्याने स्वतःला सांगितले की आता त्याला फक्त पैसे नको आहेत, आता त्याला प्रभाव हवा आहे. सार्थक दुसऱ्या दिवशी शहरात गेला, पण यावेळी तो कोणत्याही कामासाठी नाही तर स्वतःचे जग निर्माण करण्यासाठी गेला. त्याला एक टीम बनवावी लागली. त्याला अशा लोकांची गरज होती जे उत्साहाने भरलेले होते, ज्यांना गर्दीत उभे राहूनही वेगळा विचार कसा करायचा हे माहीत नव्हते.
माहीत होते. काही दिवसातच त्याने ऑनलाईन शोध घेतला आणि दोन मुले आणि एका मुलीची एक टीम तयार केली. त्यापैकी एक इम्रान होता, जो दिल्लीत डेव्हलपमेंट शिकत होता, तर दुसरा राकेश होता, ज्याला सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये तज्ज्ञ म्हटलं जात असे. आणि तिसरी प्रिया होती, एक डिझायनर, जिच्या डोळ्यांनी संगणकाच्या स्क्रीनवर स्वप्न विणली होती. सार्थकने सर्वांना सांगितले की आपण सध्या पैशांबद्दल बोलणार पैशांबद्दल बोलणार नाही. आधी मी तुम्हाला माझे स्वप्न सांगतो. मग त्याने सांगितलं की मला असे डिजिटल प्लॅटफॉर्म बनवायचे आहे जे गावातील मुलांना कौशल्य शिकवेल, गरीब मुलांना कौशल्य शिकवेल. एक ॲप, एक वेबसाईट आणि एक संपूर्ण प्रणाली जो गावकऱ्यांना दाखवेल की डिजिटल जग फक्त शहरासाठी नाही. इम्रान म्हणाला, भाऊ, हा खूप मोठा प्रकल्प आहे. सार्थक हसला. मोठी स्वप्न मोठीच असली पाहिजेत. संगत तयार झाली आणि पुढचे काही महिने त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण आणि उत्साही टप्पा बनले. या ॲपचे नाव झेप होते. त्याचा अर्थ तुमच्या मुळांशी जोडा आणि डिजिट जगात डिजिटल जगात उड्डाण करा. हळूहळू झेप झेप हा ॲप इतर गावांमध्ये पसरू लागला. सार्थकची कहाणी सोशल मीडियावर व्हायरल झाली. लोक म्हणू लागले की हा तोच मुलगा आहे जो खालून वरती आला आहे, गरिबीतून श्रीमंत झाला आहे, करोडपती झाला आहे आणि आता सर्वांना देखील गरिबांना वर आणू इच्छितो. अनेक मोठ्या गुंतव गुंतवणूकदारांनी सार्थकशी संपर्क साधला आणि त्यांना पाच कोटी रुपये देऊन गुंतवून ॲप देण्याची ऑफरही दिली. पण सार्थकने साफ नकार दिला. हे ॲप माझ्या रक्ताने आणि का कष्टाने बनवले आहे. मी ते विकण्यासाठी नाही बनवले, तर देण्यासाठी बनवत आहे. आता तो सार्थक नव्हता, तर तो एक मिशन होता. पण एक गोष्ट त्याला अजूनही खटकत होती. ते शोरूम, तेच शोरूम जिथे त्याला आणि त्याच्या वडिलांना त्यांचे कपडे आणि वागणे पाहून घरदा शोरूमच्या बाहेर काढले जात होते. त्या अपमानाचे अश्रू त्याच्या आठवणीत अजूनही ताजे होते. एकदा सूड उगवल्यानंतर त्याची मनात शांतता नव्हती. त्याला वडिलांसमोर वडिलांच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता. सकाळी लवकर उठून तो त्याच्या वडिलांना म्हणाला, बाबा, चला कुठेतरी जाऊया. वडिलांनी विचारले, कुठे जायचे रे? तेव्हा सार्थक म्हणाला की तुम्हाला तो शोरूम आठवतोय का बाबा? वडील थोडा वेळ गप्प राहिले आणि मग म्हणाले, हो बेटा, मी तो दिवस कधीच विसरू शकत नाही. पण आता तिथे का जायचे? चला जाऊया, काही गोष्टी अपूर्ण राहिल्यात. सार्थकने स्वतःसाठी एक साधा कुर्ता पायजमा निवडला आणि त्याच्या वडिलांना जुने कपडे घालायला दिले. त्याची गाडी आता मर्सडीज होती, पण आजही तो त्याच्या जुन्या सेकंड हँड कारने निघाला. त्याला कार पूर्ण हवी होती, जशी ती अपूर्ण राहिली होती. जेव्हा गाडी शहरातील रस्त्यावर धावत होती, तेव्हा सार्थकच्या डोळ्यात ते जुने दृश्य पुन्हा पुन्हा येत होते, जेव्हा त्याला असे वागवलेले जात होते जणू तो माणूसच नाही.
शोरूम तोच होता, पण बोर्ड तोच होता, चमकही तीच होती आणि आतही तीच होती. थंड वारा, चहा आणि कॉफीचा सुगंध आणि विक्रेत्यांची गर्विष्ठ हास्य. सार्थक आणि त्याचे वडील शोरूममध्ये पाऊल ठेवताच सेल्समनने त्यांना वरपासून खालीपर्यंत पाहिले. सार्थकला माहीत होते की पुन्हा तेच घडेल. सेल्समन न हसता म्हणाला, हो भाऊ, इथे गाड्या खूप महाग आहेत. बजेटमध्ये असेल तरच पहा. वडील काही बोलणारच होते तेव्हाच सार्थकने त्यांचा हात धरला आणि हळूवारपणे म्हणाले, बाबा, शांत राहा बाबा, मी सगळं सांभाळेल. सेल्समन पुन्हा म्हणाला, बघा, वेळ वाया घालवू नका. आम्ही फक्त गंभीर ग्राहकांशीच व्यवहार करतो. आता सार्थक हसला. ते हास्य तिरस्काराचे नव्हते, तर थंड आगीचे होते. मॅनेजरला फोन कर, सार्थक म्हणाला. सेल्समन चिडला, का? मॅनेजर तुमचा नोकर आहे का? सार्थकने खिशातून एक कागद काढला आणि त्याच्या हातात दिला. विक्रेत्याने पेपर पाहताच त्याचा चेहरा फिकट पडला. त्यावर लिहिले होते, डील बंद. विक्रीसाठी शोरूमचा अंतिम खरेदीदार सार्थक सिंग. सार्थक शांत स्वरात म्हणाला, मी या शोरूमचा मालक आहे. विक्रेत्याची जीभ कोरडी पडली. बाकीचे कर्मचारी हळूहळू एका ठिकाणी जमले. सार्थक मोठ्या आवाजात म्हणाला, आठवतंय, काही वर्षांपूर्वी मला आणि माझ्या वडिलांना या दारातून बाहेर काढण्यात आले होते. कारण आम्ही गरीब दिसत होतो, कारण आमच्यात वृत्ती नव्हती, आमच्याकडे ब्रँडेड कपडे नव्हते. आज मी तुमचा मालक आहे, पण मी तोच सार्थक आहे. फरक फक्त एवढाच आहे की मी आता शांत नाही. मॅनेजर आला आणि सार्थकला अभिवान अभिवादन करत म्हणाला, सर, आम्हाला माफ करा. तुम्ही इथे आहात हे आम्हाला माहीत नव्हते. सार्थकने व्यत्यय आणला, माफी मागण्याची काहीच गरज नाही. पण एक गोष्ट नक्कीच शिका, कुणाच्याही कपड्यांवरून त्यांचा न्याय करू नका. तुम्हाला आम्ही गरीब वाटलो, पण कदाचित तुम्हाला आम्ही माणसं वाटत नसणार. संपूर्ण कर्मचारी शांत उभे होते. वडिलांच्या डोळ्यात अश्रू होते. त्यांनी सार्थकच्या खांद्यावर आठ खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले की, बेटा, आज तू जे केले आहेस ते फार कमी लोक करू शकतात. तू अपमानाचा बदला आदराने घेतला आहेस. सार्थक हसला आणि म्हणाला, बाबा, बदला कधीच रागाने घेतला जात नाही. तो बदलानेच बदलानेच घेतला जातो. आणि मी नुकतेच उत्तर दिले आहे, तेही माझ्या पद्धतीने. त्याचवेळी सार्थकने शोरूममध्ये एक विशेष सवलत योजना सुरू करण्याचा आदेश दिला. जर गावातील कोणत्याही गरजू शेतकरी किंवा गरीब कुटुंबाला गाडी हवी असेल तर ती त्यांना विशेष सवलतीत दिली जाणार. आणि भिंतीवर एक मोठे पोस्टर लावण्यात आले, कधीही कुणालाही कमी लेखू नका. उद्या तो तुमचा मालकही असू शकतो. आता सार्थक त्या खुर्चीवर बसला होता जिथे त्याला कधीही बसण्याची परवानगी नव्हती. पण तरीही त्याच्या मनात अभिमान नव्हता, तो फक्त समाधानी होता. परत येताना वडील आणि मुलगा गाडीत बसले. तेव्हा वडील म्हणाले की, बेटा, आता तू काय विचार करत आहे? सार्थक म्हणाला, आता खरा खेळ सुरू व्हायला हवा बाबा. आता आपल्याला माझ्यासारख्या हजारो सार्थकांना तयार करावं लागेल. आणि गाडी हळूहळू गावाकडे जाऊ लागली.
मित्रांनो, ही कथा गरिबी, संघर्ष, स्वाभिमान आणि कुटुंबातील प्रेमावर आधारित नस असून ती दाखवते की संघर्ष हा यशाचा पाया असतो आणि माणसाने जर मनात ठरवलं तर कोणतीही परिस्थिती बदलू शकतो. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सार्थकचा खडतर प्रवास कसा वाटला आणि गरिबीतून एक करोडपती झालेल्या व्यक्तीचा खडतर प्रवास तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.